पंढरपूर शहरामध्ये जोगेश्वरी मिसळ हॉटेल येथे आज महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या नेत्या आमदार प्रणितीताई शिंदे यांनी डॉक्टर्स, वकील, इंजिनियर तसेच पंढरपूर शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींसोबत बैठकीदरम्यान संवाद साधला. तत्पूर्वी प्रणिता भालके यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मला अदृश्य शक्तीवर भरोसा नाही असे सांगत काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना निवडून देण्यासाठी आवाहन केले. तसेच ज्या लोकांना नागरिकांच्या समस्याच माहिती नाहीत असे लोक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या समोर आहेत, योग्य उमेदवार निवडावा असे आवाहन प्रणिता भालके यांनी केले आहे. तर पाहूया काय म्हणाले त्या.
पोटनिवडणुकीमध्ये ताईंनी फार चांगली मदत केली. भारत नानांनाही सुशीलकुमार साहेब मदत करायची, ती कुठेतरी कृतज्ञता आहे ठेवायची म्हणून भगीरथ दादा मैदानामध्ये आले आणि एक भाऊ ताईच्या मदतीला धावून आला अशी भावना दादांनी व्यक्त केली. काय सांगाल?
नाही, नक्कीच ते खरं आहे. कारण तुम्ही बघितले आहे नानांची नऊची इलेक्शन तुम्ही बघितलेली आहे, चौदाची बघितलेली आहे आणि एकोणीसची देखील तुम्ही बघितलेली आहे. ज्याप्रमाणे शिंदे साहेब नानांच्या पाठीमागे राहत होते त्याचप्रमाणे नानांनी देखील या मतदारसंघातून आपल्या पंढरपूर मंगळातून नेहमीच शिंदे साहेबांना लीड देण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं तर ताईंनी देखील ज्यावेळेस आमचा अडचणीचा काळ होता त्यावेळेस येऊन त्यांनी दादांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम केलेलं आहे. हाच भावना मनात ठेवून आम्ही दोघांनी पण ताईंच्या पाठीमागं भक्कम उभा राहण्याचं काम केलं. आणि खरं सांगू का, आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायची आणि लोकांची कामं करून आणायची. या गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितले की म्हणजे समोरचा खासदारच अवेलेबल नव्हता, त्यामुळे लोकांनी आपल्या म्हणजे भावना कुणाकडे व्यक्त करायच्या अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना ताईंचं काम आहे सोलापूर मतदारसंघात, त्यांच्या मतदारसंघात काम आहे आणि त्या कामाच्या याच्यावरतीच ते आपल्यासमोर येत आहेत. त्यामुळे आपण देखील काम करणाऱ्या माणसाच्याच पाठीमागे उभा राहणार आहे.
अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवू नका असं मगाशी आपण म्हणतो.
तेच मग अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवू नका म्हणजे अदृश्यच होते ना. तुम्हाला दिसले का खासदार? गेले दोन खासदार तुम्हाला दिसले का? किंवा पत्रकार बंधूंना तरी दिसलेत का बाईट द्यायला तरी?
ताई, खरं तर दोन हजार नानांनी सुशीलकुमार शिंदेला मोठं मताधिक्य केलं तुम्ही सांगितलं या ठिकाणी, पण सुशीलकुमार शिंदे साहेबांनी दोन हजार चौदाला नानाला तिकीटला विरोध केला होता.
हम्म.
दोन हजार एकोणीसला नाना उभं राहिले असता सुशील काळोखे सरांना त्यांनी उमेदवार दिली होती.
ते काय ते चुकीचे गैरसमज असतात थोडेफार, त्याच्याकडे आपण कसं आहे ना नवीन ह्याच्यासोबत चालायचं असतं.
त्याकडे कसं बघता?
ताई काम करणारी व्यक्ती आहे, त्यांच्या मतदारसंघात त्यांचं चांगलं काम आहे आणि आपल्या सगळ्या तरुणांना, मी फक्त म्हणजे वकील, इंजिनियर्स, डॉक्टरबद्दल बोलत नाही, पत्रकारांना सुद्धा आपल्याला पण कामाची गरज असते. तर काम करणारी व्यक्तीच्या सोबत राहावं एवढीच अपेक्षा माझी आहे. कारण गेली दहा वर्ष आपण खूप वीस दहा वर्ष वीस वर्ष पाठीमागे गेल्यासारखं झालेलं आहे आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्या पुढे कोणीच नव्हतं.
भाजप म्हणते की महिलांसाठी आम्ही भरपूर काम केलं, पण आज महिलांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळताना दिसतोय. काय सांगा?
काय काम केले ते तुम्ही सांगा मला.
गॅस दिलं, सबसिडी दिली,
गॅस दिलं, गॅस दिलं पण किती थट्टा केली महिलांची. गॅस दिला, काँग्रेसच्या काळात गॅस तीनशे रुपयाला होता आणि आता बाराशे रुपये झाला आहे. गोरगरीब महिला जी दोनशे रुपयेवर कामाला जाते तिला बाराशे रुपयाचा गॅस महिन्याला परवडणार आहे का?
नाही परवडत.
एकदा महिला भगिनी आहेत त्यांची प्रतिक्रिया बघा.
नाही परवडत. सगळं धुणं भांडी ह्याला
पोट बरं ते पण जाऊ द्या. दुसरी गोष्ट बघा की आपण दोनशे रुपयेवर हाजरीला जातो दिवसाला आणि गोडे तेल आपण खातो, ज्या तेलाची किंमत दोनशेच्या वर आहे. तर एक महिला जी आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी दिवसा दिवसभर दोनशे रुपयासाठी राबते, ती तिला ते परवडण्याजोगं आहे का?
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भालके परिवाराला पुन्हा पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये वातावरण पॉझिटिव्ह निर्माण झाले. मग पुढे ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेला भालके परिवारात कोण दिसेल? ताई दिसेल का दादा?
दादा दिसतील. मी मागे मागेच क्लिअर केलेलं आहे सगळ्यांसमोर की मी नक्कीच आमदारी होणार आहे आणि होणारच आहे.
दादा दिसतील.
दादाच दिसतील.
ताई, पंढरपूर शहरातील अनेक गोरगरीब नागरिकांना एम आर आय नसल्यामुळं, कॉटेज हॉस्पिटलमध्ये एम आर आय नसल्यामुळे झळ पोचत आहे, खाजगी दवाखान्याकडून लूट होत आहे. त्या गोष्टी तुम्ही एक डॉक्टर आहात काय, आणि नानांनी त्यासाठी प्रयत्न केला होता जिव्हाळ्यापासून.
मी मगाशीच मगाशी व्यक्त होताना सांगितले मगाशीच व्यक्त होताना सांगितले की आपल्यासाठी आवाज उठवणारा व्यक्तीच आपल्यातून निघून गेला.
यावर तुम्हाला काय वाटतं?
त्यामुळे ह्या पंढरपूर तालुक्याचं, मंगळवेढा तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ज्या लोकांना नागरिकांच्या समस्या असतील त्याबद्दल माहितीच नाही, अशा असे लोक आपल्या समोर लोकप्रतिनिधी म्हणून आहेत. तर हे होणारच आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित होऊन येणाऱ्या पुढच्या काळात योग्य उमेदवाराला मतदान करावं असं माझी इच्छा आहे. कारण मी डॉक्टर आहे. मगाशी कारंडे सरांनी सांगितलं की जे उपकरणं असतात डॉक्टरांची त्याच्यावरती अठ्ठावीस टक्के जी एस टी आकारली जाते आणि वस ही डॉक्टरांची व्यथा झाली. पण खरं सांगू का तुम्हाला, ग्रामीण भागात ज्यावेळेस मी फिरते त्यावेळेस ज्या गरीब लोकं आहेत, जे कष्टकरी आहेत, जे शेतकरी आहेत, तुम्हाला माहीत आहे की जीवावर उदार होऊन शेतात रात्रीचं काम करावं लागतं. आपल्या शरीराला एखादी इजा झाली किंवा एखादं दुखणं बाईच माणसाचं असू द्या किंवा इतर वर्गाचं असू द्या, ते दवाखान्यात जायला कचरतात की ह्या जी एस टी उपकरणांवरती म्हणजे उपकरणांवरती जी एस टी लादल्यामुळं इतर खर्च पण दर पण वाढले ना हॉस्पिटलचे, तर दवाखान्याला जास्ती ख खर्च येतोय म्हणून ते आपला आजार अंगावर काढतात. एवढी वाईट आणि दयनीय अवस्था या सरकारने केलेली आहे आणि कुठंतरी याच्या विरोधात आपण निषेधार्थ उतरलं पाहिजे, यासाठी ताईंच्या पाठीमागं उभं राहायचं.
ताई, आता तुम्ही डॉक्टर आहात आणि आता तुम्हीच विषय काढला म्हणून एक प्रश्न उपस्थित राहतो की डॉक्टरांचे प्रश्न जेन्युन आहेत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, परंतु जे रुग्णांचे प्रश्न आहेत म्हणजे खाजगी रुग्णालयामध्ये जेव्हा रुग्ण उपचार घेतात गोरगरीब, पैसे नसतात, सरकारी योजना अनेक आहेत, पण आपल्या पंढरपुरात असा एक ट्रेंड सध्या चालू आहे की कोणत्याच सरकारी योजनेत रुग्णाला बसवायचंच नाही, तो पात्र असेल तरीही, असा एक ट्रेंड चालू आहे. त्या संदर्भातही आपण आवाज उठवला पाहिजे, कारण जसे डॉक्टर आपले तसे रुग्ण पण आपले.
नक्कीच उठवला, हो हो नक्कीच उठवला पाहिजे. आणि या अगोदर पण माझ्या माध्यमातून वैयक्तिक म्हणजे कुठे हे होत नसेल पण माझ्या माध्य माध्यमातून ज्या हॉस्पिटल योजना आहेत तिथून एखादा डॉक्टर जर त्या रुग्णाला घेत नसेल तर मी नेहमीच आवाज उठवलेला आहे, दादांनी आवाज उठवलेला आहे. आणि इथं साधना काकू आहेत, लेडीज आहेत, कुणी पण मला फोन करतं. इव्हन कॉटेजची पण एखादी तक्रार असू द्या, तिथं त्या व्यक्तीला सोय होऊ द्या मिळवून देण्यासाठी मी नेहमीच आवाज उठवत असते आणि मी काही इलेक्शन पुरतं फिरत नाही. मी रोज आणि चोवीस तास जनतेच्या संपर्कात आहे आणि तुमच्या म्हणजे जनतेच्या सेवेसाठी मी चोवीस तास उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही जो हा प्रश्न मांडला तो मी करतच आहे. पण इथून पुढच्या काळात जर कुणी असं आढळलं, तुमच्या माध्यमात आलं, तर तुम्ही नक्कीच मला संपर्क करावा, मी नक्कीच ते काम करून देईन.
काही महिलांचं संघटन तुमच्यासारखं पंढरपूर तालुक्यात कुणाचंही नाही आहे. तुमच्याकडे मजबूत महिला संघटना आहे. आता तुम्ही प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दर्शवला आहे, तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांसाठीचे काही वेगळे मेळावे, मतदार जनजागृतीसाठी वगैरे काय असं काही प्रोग्राम आपण करणार आहात?
नाही, नक्कीच करू. खरं तर महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का साहेब, की उपलब्ध होणारा खासदार आपल्याला मिळणार आहे. एखादी मला योजना घ्यायची, करायची इच्छा माझ्या मनात खूप आहे, पण जो घडवून देणार आहे तोच समोर नसेल तर मी मांडणार कुणापर्यंत पशी, असं आहे ना.
हं.
तर त्यामुळे काम करणारा व्यक्ती जर आपल्यासमोर असा, नानांनी एक सवय लावली होती की लोकांच्या घरापर्यंत जाऊन कामं केलेली आहेत नानांनी, आणि ही सवय तालुक्यातील मंगळवेढा पंढरपूरच्या टोकापासून ते मंगळवेढ्याच्या टोकापर्यंत आज कुठल्याही व्यक्तीला विचारलं तर आजही नानांचं नाव आदराने घेतलं जातं.
हं.
ही त्या नानांच्या कामाची पोचपावती आहे आणि हे उपलब्ध होणारा एखादा व्यक्ती आपल्याला भेटत असेल तर नक्कीच ही योजना आपण पुढे चालवू शकतो.